नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील वीण दोघातली तुटेना ही मालिका काही दिवसापहिले प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. सुबोध भावे व Tejashree Pradhan यासारखे दिग्गज कलाकार या मालिकेत असल्याने प्रेक्षक ही मालिका पाहण्यासाठी उत्सुक होते. परंतु प्रेक्षक आता या मालिकेवर नाराजी व्यक्त करत आहेत. मालिकेत पुढे स्वानंदीच्या बाबांवर हल्ला होणार आहे. मलिकाने पाठवलेले गुंड स्वानंदीच्या बाबांवर हल्ला करून त्यांनी काढलेले पैसे घेऊन पळून जाणार आहेत. ही बातमी ऐकताच स्वानंदीलाही धक्का बसतो. हाच सीन पाहून प्रेक्षक म्हणतात की काय राव, स्वानंदी आणि समरवर जरा फोकस करा. मालिका बोर होत आहे. या मालिकेतील खरी हिरोईन तर काकूच वाटत आहे. आता प्रोमो व ॲडवरही काकूंचाच फोटो लावा व मालिकेचं नाव बदलून कारनामे काकूंचे संपेना असं ठेवा. फालतू मालिका आहे. उगाच मालिका खेचत आहेत. मालिक मलिकेला मालिकेतून काढून टाका असं म्हणत प्रेक्षकांनी मालिकेबद्दलच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. तर तुमचं मालिकेबाबत काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा व अशाच खऱ्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.